मारामारी गुंडगिरी करणं माझं पिंड नाही. मी 40-45 वर्ष झालं विधानसभा क्षेत्राचं काम करतो. या कालावधीमध्ये कोणालाही दमबाजी केल्याचं माझं एकही उदाहरण नाही. कुठेही भ्रष्टाचार केल्याचं माझं एकही उदाहरण नाही. कोणावरही अशा स्वरूपाचे हमले केल्याचं उदाहरण नाहीये. मी गेल्या मागील 5 वर्षापूर्वी निवडणुकीमध्ये माझ्या भाषणात सांगितलं होतं, जर तुम्ही या चंदू पाटलाला निवडून दिलं तर गल्लोगल्ली गावोगावी गुंडगिरी वाढेल. आज गावोगावी गुंड पोचले जात आहेत. 5 ते 10 गुंड प्रत्येक गावात पोहोचलेले आहेत, असा गंभीर आरोप राष्ट्रवादीचे नेते विधान परिषदेचे आमदार माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील यांच्यावर केला आहे. संवेदनशील मतदान केंद्रांची यादी मी निवडणूक आयोगाला पाठवली आहे. त्या निवडणूक केंद्रांवरती कडेकोट बंदोबस्त ठेवावा अशी मागणी मी निवडणूक आयोगाला केलेली आहे. हा आमदार बाहेरून आला म्हणजे चाळीसगावचा माणूस मुक्ताईनगरमध्ये येऊन आम्हाला अक्कल शिकवायला लागला आहे. हे चाळीसगावचं पार्सल आता चाळीसगावला परत पाठवायचं आहे, असा टोला देखील एकनाथ खडसे यांनी विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील यांना लगावला आहे. तर एकनाथ खडसे यांना जळी स्थळी काष्टी पाषाणी चंद्रकांत पाटील दिसायला लागलेले आहेत आणि खडसेंना डोळे जरी लावले तरी मी दिसतो. दिल्लीचं नेतृत्व, महाराष्ट्राचं नेतृत्व करणाऱ्या माणसानं कालपर्यंत खूप मोठ्या गप्पा मारल्या. तो माणूस गल्ली गल्लीमध्ये फिरतोय आणि प्रत्येकाला फोन करून धमक्या देतोय, असा गंभीर आरोप मुक्ताईनगरचे शिंदे गटाचे विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील यांनी एकनाथ खडसे यांच्यावरती केलाय. खडसे 30 वर्षांपासून खोटं बोलणारी मंडळी आहे. तुमच्या बोलण्याची पद्धत, तुमची बोलण्याची लँग्वेज किती चांगली आहे हे सगळ्यांनाच माहित आहे. तुमची विधानसभेची जर भाषणं काढून पाहिली तर सर्वांना समजेल. तुम्ही सुसंस्कृत असल्यानं 2019 मध्ये लोकांनी तुम्हाला जागा दाखवली आहे. आता 2024 ची सुद्धा तीच गत होणार आहे, यात काहीही शंका नाही. चंद्रकांत पाटील नावाचा सामान्य माणूस आमदार झाल्याचं तुम्हाला खूप मोठं दुःख आणि शल्य आहे, असं देखील ते यावेळी म्हणाले.
चंद्रकांत पाटील यांनी असा आरोप केला की मला आपल्याकडून जीवनातून उठवण्याचा प्रयत्न केला जात आहे, वेगवेगळे षडयंत्र रचले जात आहे.
आमदार चंद्रकांत पाटलांच्या ह्या चोराच्या उलट्या बोंब आहे. मुळामध्ये चंद्रकांत पाटील यांची प्रवृत्तीच गुन्हेगारी आहे. मागच्या कालखंडामध्ये चंद्रकांत पाटलांवर 307चा गुन्हा दाखल झाला होता. त्या कालखंडामध्ये 6 महिने चंद्रकांत पाटील फरार होते. एक गुंड प्रवृत्तीचा माणूस यांची याची ओळख कायमची राहिलेली आहे. यांच्यासोबत जे कार्यकर्ते आहेत ते कसे आहेत ते सर्व समाज ओळखून आहे. कोणत्या गुंड प्रवृत्तीचे कशा रीतीचे कार्यकर्ते घेऊन हे फिरतात हे आता जनता जवळून पाहत आहे. एका कार्यकर्त्याने ते एका महिलेला फोन केला होता आणि त्या महिलेला सांगितलं होतं की रात्री माझ्याकडे ये वगैरे वगैरे आणि काय करायचं काय नाही करायचं हे त्या फोनमध्ये टेप केलेलं आहे, माझ्याकडे ते रेकॉर्डिंग आहे. तो याचा कार्यकर्त्यांनी याचा ड्रायव्हर होता, म्हणजे हा ड्रायव्हर कोणासाठी महिला मागवत होता, महिलेच्या पतीला त्याने फोन केला होता, ते रेकॉर्डिंग आजही माझ्याकडं आहे. अनेक ठिकाणी अश्लील हरकत केल्याच्या नोंदी यांच्या कार्यकर्त्यांच्या संदर्भामधल्या आहे. आज मुक्ताईनगरच्या परिवर्तन चौकामधून मुली जातात शाळेमधल्या, त्या कशा सांभाळून जातात हे सर्व लोक पाहत आहेत. एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी गहूखेडाचा जो माणूस आहे त्याला ह्याने दडपशाही नाही केलं, त्याने याचा भ्रष्टाचार उघड केला गहूखेडाच्या मधुपाटलाने, कारण रस्ताच केला नाही, रस्त्याचे बिलं काढले आणि त्याच्यावर दमबाजी करून त्याच्याकडून ते वधवून घेतलं. परत दुसऱ्या दिवशी तर माझ्याकडे आले काल मधु पाटील आणि त्याने परत स्टेटमेंट केलं की ह्यांनी माझ्याकडून दमबाजी करून स्टेटमेंट करून घेतलं. असे हे दमबाजी करणारे आहे. हल्ला झाला, जो हल्ला किंवा जो गोळीबार झाला त्या गोळीबारामध्ये जो विकी गुरचळ आणि जो कुणी माणूस, जे दोन माणसं पकडले गेलेले आहेत आणि जे पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत, त्यातला जो गुरचळ आहे हा गुरचळ यांच्या नाडगावच्या मिरवणुकीमध्ये, यांच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये सामील होता. मी आमदारांना पहिला प्रश्न विचारला होता की याचा आणि तुमचा काय संबंध आहे, ज्याला गोळीबारामध्ये पकडलेला आहे, तुम्हीच तर गोळीबारासाठी प्रयत्न केले नाहीत ना, हा तुमच्याबरोबर आहे का? याचा खुलासा आमदारांनी केला पाहिजे. माझ्याकडे ते व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग मी मीडियाला पण दिलेलं आहे. तो खुशाल यांच्या याच्यामध्ये फिरतो आणि दुसऱ्या दिवशी तोच गोळीबार करतो आणि पकडला जातो. याचं काय आहे, गुहित काय, याचं गुपित काय, याचा वर खुलासा का करत नाही? मारामारी गुंडगर्दी ही माझं पिंड नाही. मी 40-45 वर्ष झाले या विधानसभा क्षेत्रात काम करतो. कधीही मी कुणालाही अशा स्वरूपाची दमबाजी केल्याचं उदाहरण नाही, कुणाकडे अशा स्वरूपाचा भ्रष्टाचार केल्याचे उदाहरणं नाहीत, कुणावरही अशा स्वरूपाचे हमले केल्याचे उदाहरणं नाही. मी मागील 5 वर्षापूर्वी निवडणुकीमध्ये भाषणांमध्ये नेहमी सांगत होतो की तुम्ही जर याला निवडून दिलं तर या मतदारसंघामध्ये गल्लोगल्ली गुंडागर्दी वाढेल. आज गावागावामध्ये गुंड पोचले जात आहेत, 5, 7, 10 गुंड गावागावामध्ये आहे आणि तेच गुंडागर्दी करतात, तेच बॅनर फाडतात आणि आमचं नाव घेतात. या ठिकाणी अशा स्वरूपाचे उद्योग हे यांच्या माध्यमातून सुरू आहे, पण मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आमचा निवडणूक प्रचार शांततेने सुरू आहे. 17 ते 19मध्ये हेच करणार आहेत सगळे उद्योग आणि त्या संदर्भामध्ये ह्यांचीच गुंडगिरी प्रत्येक ठिकाणी चालेल, म्हणून संवेदनशील मतदान केंद्रांची यादी मी निवडणूक आयोगाला कळवलेली आहे आणि त्या ठिकाणी पोलीस ठेवावं, पोलिसांचा कडक बंदोबस्त या मतदारसंघात असावा अशी मी मागणी केलेली आहे. एकंदरीत आमदार बाहेरून आला, चाळीसगावरून या ठिकाणी आला आणि आता मुक्ताईनगरला आम्हाला अक्कल शिकवायला लागला. हे चाळीसगावचं पार्सल आम्हाला चाळीसगावला परत पाठवायचं आहे आणि यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे हे याच्यावरून दिसत आहे.
नाही नको राहू दे. टाक वर.
भाऊ, अपक्ष उमेदवार विनोद सोनवणे यांच्यावर गोळीबार प्रकरणात जो विक्की गुरसळ आरोपी पकडण्यात आला आहे तो आपल्या रॅलीमध्ये होता असा आरोप एकनाथराव खडसे यांनी केला.
नाही, ठीक आहे ना. त्यांना काय जडीतडी पाषाणी चंद्रकांत पाटील दिसायला लागलेला आहे. त्यांना स्वतःचे डोळे पण लावले की मी दिसतो. दिल्लीचा नेतृत्व करण्याची, महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची ज्या माणसाने कालपर्यंत लय मोठ्या गप्पा मारल्या, ढिंगा हांगल्या, तो गल्ली गल्लीत फिरतोय, याला फोन करतोय, त्याला धमकी देतोय, त्याला धमकी देतोय, त्याला धमकी देतोय, किती लोकांना फोन करून धमक्या देतोय, त्याच्यामुळे इतका परेशान झाला आहे तर काय पण बडबड करायला लागला आहे. ती रॅली जर तुम्ही बघितली, त्या रॅलीचे व्हिडिओ फुटेज तुम्हाला दाखवलं, बोल रेटून बोल पण खोटं बोल, कारण हे 30 वर्षापासून खोटं बोलणारी मंडळी आहे. त्यामुळे ती रॅली बघितली का तुम्ही? त्या रॅलीत मी दिसतोय का तुम्हाला? आणि जो तो त्याचा हे केला त्याला तर मी कधी पाहिलाही नाही समोर, पण ज्याला ते त्यांनी सर्कल करून दिलेलं आहे त्या व्यक्ती तो त्या शेवटच्या माणसावर चालताना दिसतो, गावातला असेल चालताना दिसतो आहे, त्या गावातच झालेला व्हिडिओ असेल तो बहुतेक. आणि तो चालताना त्याच्या गळ्यात कुठे शिवसेनेचा मफलर दिसतोय का किंवा काही आहे का? आता एखादा रॅलीमध्ये एखाद्या बरोबर चालत असेल तो आमचा झाला का? आणि ठीक आहे, मग तुम्हाला वाटतं ना तर तुम्ही चौकशी करा. अरे तुम्ही इतके मोठे राज्याचे नेते, राज्याचा कारभार पाहणारे, तुम्ही इतक्या लोकांना तिकीटं दिले, काय काय डिंगा हाकत होत तुम्ही, तर तुम्ही जा ना, पहा ना काय चौकशी करायची. मी तुम्हाला सांगितलं ना, याच्यापेक्षा सोपं सांगितलं उपाय तुम्हाला. या सगळ्या विषयामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल तर नार्को टेस्टला तुम्ही पण तयार होता, मी पण होतो, आणि ज्याने ज्याने आरोप केला त्याला पण करायला लावा. नार्को टेस्ट करा ना, समाजासमोर सगळा विषय येऊ द्या खऱ्या अर्थाने. मी स्वतः पहिल्यांदा पत्र देतो, मग तुम्ही नंतर द्या. तुम्ही पहिला पत्र देतो, मग तुम्ही नंतर द्या तुमचं स्वतःचं पत्र की मी पण नार्को टेस्टला तयार. अशी एखाद्या टेस्टला तयार व्हा कधीतरी. तुम्ही जितकं खरे आहे ना, सत्यवान आहात ना तुम्ही, तुम्ही बोलता येतं का हातात पुरावा घेऊन एका हातात असं बोलतो. एखादी रॅली एखाद्या गावातून चालली आणि त्याच्यामध्ये एखादा माणूस कोण जात असेल तर तो त्या रॅलीतला झाला का? अशा तुमच्या 1000 रॅल्या आहेत, मग तुमच्या 1000 रॅल्यांमध्ये 1000 लोक असे दिसतील. आणि राहिलं गुन्हेगारीचा विषय, तर गुन्हेगार खऱ्या अर्थाने तुमच्यातून जाणवतो. प्रत्येक वेळी भाषणातून बी बोलताना तुम्ही जो आवेशाने, ज्या तावातावाने लोकांसंदर्भात बोलता, ते आमच्या भगिनी अंजली दमानिया संदर्भात तुम्ही काय बोलला ते सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही अनेकांसंदर्भात काय काय बोललात, विधानसभेचे अनेक भाषणं काढून पाहिले, तुमची बोलण्याची लँग्वेज किती चांगली आहे आणि किती सुसंस्कृत आहे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही अतिशय सुसंस्कृत असल्याचं या मतदारसंघाने तुम्हाला दाखला दिलेला आहे. म्हणून 2019मध्ये तुम्हाला लोकांनी तुमची जागा दाखवली, आता 2024ची तीच गत होणार, याच्यात काही शंका नाही. तुम्ही किती फोन करताय रोज, किती लोकांना धमकवताय, किती लोकांना जो माझ्या रॅलीत दिसला त्यालाही फोन करताय, काय काय कुभांड रस्ता आहे, काय काय चाललं आहे. अहो त्या दिवशी तुमची जी रॅली त्या गावात झाली ते 11च्या नंतर झालेली रॅली आहे, तिचे व्हिडिओ फुटेज काढायला लावले, मी दिलेली तक्रार. 11च्या नंतर रॅली झाली, 11च्या नंतर म्हणजे 10च्या नंतर झाली नाही पाहिजे, तुमची 11पर्यंत झालेली रॅली आहे. जे सगळे कायदे पायदळी तोडवणार आहे तुम्ही, आचारसंहितेचा भंगाचा गुन्हा तुमच्यावर दाखल होऊ शकतो. याच्यात तुमच्या ते कर्मचारी जे आहे शाळेचे सगळे प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रचार करताय, संस्थेचे सगळे कर्मचारी तुम्ही वापरताय, घरोघरी जाताय, त्यांचे व्हिडिओ फुटेज आमच्याकडे आहे, ते पण देऊ. त्यांच्यावर आचारसंहिता भंगाच्या संदर्भात करू. कोण कोण कुठे कुठे जातो हे मला माहिती आहे, कोण कुठे काय जातो आहे. आणि तुम्ही काय आहे, तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे? तुम्हाला चंद्रकांत पाटील नावाचा एक सामान्य कार्यकर्ता आमदार झाला ह्याच गोष्टीचं तुम्हाला खूप मोठं दुःख शल्य आहे. आणि मी काल सांगितलं त्या विषयावर मी ठाम आहे की तुम्ही काय करू शकता आणि काय नाही करू शकत हे आम्हाला माहिती आहे. चार घटना ज्या झाल्या, चारी चारी घटना मधु पाटलांना मी आणलेलं नव्हतं. मधु पाटलांना चर्चा करून घ्या, तुम्ही कन्फर्म करा. मधु पाटलांना तुम्ही घेऊन गेले उचलून, मधु पाटलांना मी आणलेलं नव्हतं. मधु पाटलांना कधीही विचारा आणि त्यांनी जर सांगितलं असतं मी आणलं होतं त्यांना, तर तुम्ही सांगाल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. तुम्ही सांगाल ते. मधु पाटलांना त्या दिवसानंतर मी फोन पण केला आणि मी ह्या वृत्तीचा नाही आहे, ज्या वृत्तीत तुम्ही आहे त्या वृत्तीचा नाही आहे. मी अतिशय चांगलं काम करणे आणि प्रामाणिक काम करणे हेच मला पटतं. तुमच्यासारखे असे हजारो फोन मी केलेले नाही आणि मी त्याच लोकांची चर्चा करतो ज्या लोकांना मी चर्चा केली भावते त्या लोकांचीच मी चर्चा करतो. त्याच्यामुळे तुमचे निराधार आरोपांना उत्तर द्यायला मी काही प्रत्येक वेळी इथे रिकामा थोडीच बसलो आहे. तुमच्यासारखं काही रिकामपण नाही माझ्याकडे. तुम्ही काय कशा पद्धतीत कुटुंबाला तिथे बस्तान बसवण्यासाठी काय काय करताय आणि काय काय फंडे वापरताय जनतेला दिसतंय, निदर्शन येतं आहे. जनता याशिवाय दखल घेतल्याशिवाय राहणार नाही. जनता मायबाप आहे. ह्या मायबाप जनतेनेच माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला उचलून आमदार केला. त्याच्यामुळे तुमच्यासारख्यालाही त्या मायबाप जनतेनेच उठून उभा केला, पण ते त्यांची चूक झाली हे त्याच्या 2019मध्ये लक्षात आलं आणि त्यांनी त्याचं आपल्याला व्यवस्थित उत्तर दिलेलं आहे. आता तुम्ही या गोष्टी केल्यापेक्षा तुमच्या प्रचारावर लक्ष द्या आणि येणाऱ्या काळात काय काय कुभांटुभाल करायचं त्याच्यावर लक्ष द्या. बाकीचं पुढे पाहू.
खडसेंनी पुन्हा म्हटलं की चाळीसगावचं पार्सल करायचं आहे म्हणून.
खडसे कोणते ह्या मतदारसंघातले हो? खडसेच्या दुसऱ्या तिसऱ्या पिढी जर तपासून पाहिली त्या मतदारसंघातले का खडसे? ते मलकापूर तालुक्यातले कुठेतरी त्या आजूबाजूचे आहे. पार्सल पार्सल करता दिसताना स्वतःच्या आरशामध्ये पहा तुम्ही, लगेच तुम्हाला लक्षात येईल पार्सल कशाला म्हणतात. तर स्वतःचा चेहरा आरशात पाहिल्यानंतर लक्षात येईल तुम्हाला पार्सल कशाला म्हणतात. एवढं काय तुम्ही पार्सल बिर्सल ह्या अशा पद्धतीचे शब्दरचना वापरता. चांगलं बोला, तुम्हाला चांगलं बोला तर कोणी शिकवू शकत नाही हे मला माहिती आहे. कारण सगळ्यात रॅश भाषा जर तुमची कोणाची असेल तर तुमची आहे या राज्यात.